नमस्कार, मी दीपक पाठक आणि तुम्ही पाहतात आझाद मराठी. पुणे महानगरपालिकेची निवडणूक नुकतीच पार पडली. या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पक्षाने अतिशय दैदिप्यमान असा विजय मिळवला. पुणेकरांनी देखील मोठ्या विश्वासानं त्यांना मत भाजप भारतीय जनता पक्षाला मतदान केलं आणि भारतीय जनता पक्षाने आजवरचा सर्वात मोठा विजय पुणे शहरामध्ये मिळवला. भारतीय जनता पक्षाच्या पदरामध्ये पुणेकरांनी तब्बल एकशे एकोणीस जागा दिल्या. असं असताना पुणेकरांचा भारतीय जनता पक्षावरती मोठा विश्वास आहे हे या निकालातून तर स्पष्टपणे दिसलंच आहे. यामुळे पुणेकरांना आता भारतीय जनता पक्षाच्या आगामी काळातल्या राजवटीमध्ये दिलासा मिळेल असं काहीसं चित्र असताना पुणेकरांवरती दहा टक्के प्रॉपर्टी टॅक्स वाढवण्याचा प्रपोज प्रशासनाकडनं करण्यात आलेला आहे. आणि या सगळ्या संदर्भात बोलण्यासाठी आज माझ्यासोबत सजग नागरिक मंचचे Vivek Velankar सर आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधूयात. सर, पुणेकरांना भारतीय जनता पक्षाकडनं हे रिटर्न गिफ्ट दिलं जाणार आहे?
नाही, आता तीच कसोटी आहे, कारण प्रशासनाने तर दहा टक्क्याचा प्रस्ताव ठेवला आहे, म्हणजे साधारण अडीचशे तीनशे कोटी रुपये त्यांना रेव्हेन्यू वाढवून हवा आहे.
हम्म. हम्म.
आता भारतीय जनता पक्ष जे काही आज सत्तेत आला आहे ते काय करतं, स्थायी समिती आणि जीबी याच्यावर आता सगळं अवलंबून आहे. पण त्याआधीच मी पुण्यातले सगळ्या आमदारांना एक विनंती अशी केली आहे की परवाच मला एक कागद असा मिळाला आहे की ज्याच्यामधनं हे स्पष्ट होत आहे की राज्य सरकारकडून आत्ता पुणे महापालिकेचे जवळपास तीन हजार पंचेचाळीस कोटी रुपये येणं बाकी आहे.
हम्म.
तीनशे कोटीसाठी दहा टक्क्याची करवाढ होत असेल तर तीन हजार पंचेचाळीस कोटी आणण्यासाठी काय करणार?
हम्म.
सत्ता भारतीय जनता पक्षाचे राज्यामध्ये, मंत्री दोन राज्यात भारतीय जनता पक्षाचे आहेत, सहा आमदार राज भारतीय जनता पक्षाचे आहेत. या सगळ्यांनी मिळून सरकारकडनं हा जो तीन हजार पंचेचाळीस कोटी रुपयाचा निधी आहे तो येण्यासाठी प्रयत्न केलेच पाहिजेत की जेणेकरून हे तीनशे कोटीसाठी काही करण्याची गरजच पडणार नाही.
हम्म. हम्म.
याच्यामध्ये एक आहे तो जो लोकांकडनं गेले आठ वर्ष सरकारनी एक टक्का दस्ताच्या नोंदणीवरचा अधिभार हा घेतलाय, तो पुणे महापालिकेला देण्याच्या साठी म्हणून घेतलाय, पण तो त्यांना न देता सरकार स्वतःकडे ठेवून बसले हे तर फारच वाईट आहे.
हम्म.
दुसरं, गावं समाविष्ट केली, दोन हजार सतरा मध्ये अकरा गावं समाविष्ट केली, दोन हजार एकवीस मध्ये तेवीस गावं समाविष्ट केली. गावं समाविष्ट झाल्यानंतर जो वस्तू सेवा कर जो वाटा महापालिकेला मिळतो तो वाटा वाढला पाहिजे, कारण लोकसंख्या वाढली, एरिया वाढला, मग त्याच्यावरचा खर्च वाढणार महापालिकेचा, तर तो कायद्याने यायला पाहिजे.
हम्म.
असे जवळजवळ एकोणीसशे कोटी रुपये, म्हणजे सगळे मिळून तीन हजार पंचेचाळीस कोटी रुपये राज्य सरकारकडं आज रोजी महापालिकेचं येणं आहे.
हम्म.
त्यामुळे मी विनंती अशी केली या सर्वच आमदार मंत्री यांना की बाबा आपण हे पैसे कसंही करून पुणे महापालिकेला मिळवून द्या, जेणेकरून पुणे महापालिकेची विकास कामं चांगली होतीलच आणि त्याकरता कुठल्याही प्रकारची करवाढ आजच नाही तर पुढची दोन तीन वर्ष करायची गरज भासणार नाही.
हम्म. हम्म. सर, हे जे दहा टक्क्याचं जे प्रपोज केलेला आहे प्रशासनानं, हा नेमका विषय काय आहे?
नाही, प्रशासन काय म्हणतंय, दोन हजार पंधरा सोळा पासून काय आम्ही दरवाढ केलेली नाही, त्यामुळे आता यावर्षी तरी आम्हाला ते करू द्या.
हम्म. हम्म.
प्रश्न हाच आहे की दरवाढ केली नाही म्हणून करायची, हा धंदा चुकीचा आहे ना.
हम्म.
तुम्हाला रेव्हेन्यू हवा आहे ना, तर रेव्हेन्यूचे अनेक मार्ग आहेत. दुसरं एक आमच्याकडे दुर्दैव असं झालंय की या पुण्यामध्ये सोळाशे प्रॉपर्टीज अशा आहेत की ज्यांच्याकडे सत्याहत्तरशे कोटी रुपयांचा टॅक्स थकीत आहे.
बरं.
त्यातल्या सरकारी साडेतीनशे आहेत, साडेतीनशे कोटी रुपये थकीत आहेत, म्हणजे ते परत सरकारकडेच निघून जाते. राज्य आणि केंद्र सरकारची मिळून साडेतीनशे कोटी रुपयाची थकबाकी आज पुणे महापालिकेची देणं त्यांनी बाकी आहे.
हम्म.
हे पैसे जरी आले साडेतीनशे कोटी हे प्लस त्या साडेसात हजार कोटीवाल्यांकडनं जर त्यांनी नेट लोन वसुली केली तर ती, आणि राज्य सरकारकडनं येणं असले तीन हजार पंचेचाळीस कोटी, मला वाटतं पुढची पाच वर्ष टॅक्स पुणेकरांकडनं घेतला नाही तरी महापालिका चालेल, एवढं शक्य आहे.
हम्म. सत्याहत्तर.
पण पुणे महापालिकेला यातलं काहीच करायचं नाही. सोप्यात सोपा मार्ग जो देईल त्याच्यावर लादायचं, म्हणजे त्यांना काही न करता ते पैसे मिळतात.
सर, पुणे महानगरपालिकेच्या तिजोरीची सध्या काय अवस्था? कारण बऱ्याच उलटसुलट चर्चा सुरू असतात. पुणे महानगरपालिकेच्या तिजोरीची सद्यस्थिती काय आहे?
नाही नाही, तिजोरीची स्थिती वगैरे चांगली आहे, काही त्यांना झालेलं नाहीये, व्यवस्थित तिजोरीची स्थिती आहे.
हम्म.
त्यांनी आता एक अभय योजना आणली, जे थकबाकीदार आहेत त्यांना पायघड्या घालणारी, की बाबा पैसे भरा, तरी लोकांनी भरलं नाही ती गोष्ट वेगळी आहे, पण त्यातनं आणखीन चार पाचशे कोटी रुपये मिळणार आहेत.
हम्म.
त्यामुळे हे म्हणणंच मुळात चुकीचं आहे की आमची परिस्थिती वाईट आहे. फक्त त्यांचं म्हणणं परिस्थिती वाईट नाही, पण आम्हाला विकास कामांना जास्तीचे पैसे हवेत. आता हे जर पैसे हवे असतील तर हे सगळे मार्ग उपलब्ध आहेत, पण त्याकरता थोडे कष्ट करायला लागतील, त्यापेक्षा सोप्यात सोपा मार्ग आहे.
जे
म्हणून अशा प्रकारे टॅक्स वाढीचं प्रपोजल प्रशासनाने ठेवलंय. आमची अपेक्षा अशी आहे की स्थायी आणि जीबी दोघांनी ते प्रपोजल फेटाळावं आणि पुण्यातल्या आमदारांनी हे तीन हजार कोटी रुपये सरकारकडनं घेऊन यावेत, जेणेकरून पुणेकरांना पुढची दोन तीन वर्ष तरी काही काळजी असता कामाची नाही.
सर, आता तुम्ही पुण्यातल्या आमदारांचा उल्लेख केला, इथे दोन मंत्री आहेत, ठीक आहे, एक केंद्रीय मंत्री आहेत. असं सगळं असताना पुण्या पुणे आणि भारतीय जनता पक्षाला जे काय जागा दिलेल्या आहेत, मेंडेट दिलेला आहे पुणेकरांनी, ते पाहता या लोकप्रतिनिधींची किती याच्यामध्ये महत्त्वाची जबाबदारी आहे? कारण जर आपल्या हक्काचे पैसे जर राज्य सरकारकडे पेंडिंग असतील, ते मिळवण्यासाठी हे लोकप्रतिनिधी म्हणून कुठेतरी कमी पडतात.
नाही, मला असं वाटतं की बहुतेक त्यांनाही माहितीच नसावं. इथे पुणे महापालिका प्रशासनही कमी पडलंय.
हम्म.
महापालिका आयुक्त फक्त तिकडे सचिवांशी पत्रव्यवहार करतात आणि शांत बसतात. महापालिका आयुक्तांनी दर तीन महिन्यांनी पुण्यातल्या सम सर्व आमदार आणि मंत्र्यांबरोबर एक बैठक केली पाहिजे. पुण्यात करा, मुंबईत करा, हे सगळे प्रश्न त्यांनी त्यांच्यासमोर मांडले पाहिजेत आणि आग्रह धरला पाहिजे की पैसे आले पाहिजेत.
हम्म. हम्म.
असं कुठेही झाल्याचं दिसत नाही. सगळं ऑटोमॅटिक होत नसतं.
कित्येक वेळा आमदारांना काय, मंत्र्यांना काय या गोष्टी माहिती पण असायची शक्यता नसते.
हम्म.
तिथे प्रशासन हंड्रेड पर्सेंट कमी पडतंय. नुसते कागदी घोडे नाचवून पैसे येत नाहीत, त्याकरता अशा प्रकारे मीटिंग घ्यायला लागतात. पण हे दुर्दैवाने घडत नाही. हे पुणेकरांचं सगळ्यात मोठं दुर्दैव आहे.
पण सर, पालिका आयुक्त वगैरे ह्याच्यासाठी काय फॉलोअप घेत नाहीत?
नाही, पत्र पाठवतात, कागदी घोडे नाचवतात. अहो, कागदी घोड्यांनी काही होत नाही.
हम्म.
याकरता समक्ष फॉलोअप घ्यावा लागतो. प्रधान सचिवांपासून ते सर्व आमदार मंत्र्यांपर्यंत भेटून हे सगळ्या वस्तुस्थिती समोर मांडून त्यांच्याकडे आग्रह धरणं अपेक्षित आहे.
हम्म.
पण तसं महापालिका प्रशासन काय, आयुक्त काय करताना दिसत नाही.
सर, सामान्य जे पुणेकर आहेत त्यांना हे दहा टक्के वाढवल्यानं कशा पद्धतीनं फरक पडू शकतो?
नाही, प्रत्येकाचं बिल दहा टक्क्यांनी वाढेल ना.
हम्म.
म्हणजे ज्यांना आज आता नवीन जेवढ्या सोसायट्या किंवा हे झालंय, पंधरा पंधरा वीस वीस हजार रुपये टॅक्स आहे त्यांना, त्याच्या दहा टक्के पकडले पकडले तर दीड दोन हजार रुपये टॅक्स वाढेल त्यांचा.
हम्म. बरं.
कारण नसताना, जेव्हा की हे पैसे येणं आहे.
हम्म. बरं, आता पुणे नगर पुण्याच्या नवीन महापौर झाल्या आहेत मंजुषा नागपुरे, यांना तुमचं काय आव्हान असणार आहे?
माझं आवाहन त्यांना, त्याच वेळेवर जे स्थायी समितीला अध्यक्ष होतील त्यांना आणि सर्वच नगरसेवकांना आवाहन असं असेल की कोणत्याही परिस्थितीत हा दरवाढीचा प्रस्ताव स्थायी समितीत काय आणि जीबी मध्ये काय मंजूर होता कामाचा नाही. पुणेकरांनी विश्वासाने त्यांना निवडून दिलंय, तेव्हा त्या पुणेकरांच्या विश्वासाला त्यांनी जागलं पाहिजे आणि कोणत्याही प्रकारे करवाढ होता कामाची नाही, अशी आमची स्पष्ट मागणी आहे.
सर, बजेटही आहे आता पालिकेचं.
त्या बजेटमध्येच होता कामाची नाही, म्हणजे आता हे परत बजेटमध्ये घालू शकतात, होता कामाची नाही, कारण आपल्याकडे उत्पन्नाचे भरपूर मार्ग आहेत.
हां. हम्म. बरं, तर हे होते Vivek Velankar सर. त्यांनी एक अतिशय खरं तर धक्कादायकच ही बातमी म्हणावी लागेल की दहा टक्के प्रॉपर्टी टॅक्स वाढवला जाणार आहे. जेव्हा पुणेकरांनी एवढं भरभरून मतदान दिलं आहे तर त्यानंतर पुणेकरांना कुठेतरी भारतीय जनता पक्षाकडून एक दिलासादायक अशा कारभाराची अपेक्षा आहे. मात्र जर दहा टक्के प्रॉपर्टी टॅक्स वाढवला जाणार असेल तर त्यांनी जसं सांगितलं त्या पद्धतीनं पुणेकरांना हा विनाकारण भुर्दंड भरावा लागणार आहे. पुणेकरांचे हक्काचे पैसे राज्य सरकारकडे आहेत, ज्याचा फॉलोअप घ्यावा आमदारांनी, खासदारांनी इथल्या, आणि जे मंत्री आहेत, विशेष म्हणजे पुणे शहरामध्ये दोन मंत्री आहेत, या सगळ्यांनी फॉलोअप घेऊन हे जर पैसे आणले तर पुणेकरांना कमीत कमी दोन ते तीन वर्ष अतिशय आरामदायक अशा पद्धतीनं व्यवस्थित विकास कामं करून पुणेकरांना आरामदायक असे विकास वर्ष जाऊ शकतात आगामी, असं त्यांच्याकडनं सांगण्यात आलेलं आहे. आपल्या या बातमीवरती लक्ष असणारच आहेत. आपण या संदर्भात महापौरांशी देखील बोलणार आहोत, त्यांची या संदर्भात काय प्रतिक्रिया आहे हे देखील आपण जाणून घेणार आहोत. तुर्तास इथंच थांबूयात. धन्यवाद.